आलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. श्रीमंत रामराजे साहेब आणि अपक्ष आमदारांनी एकत्रित येऊन, विशेष करून सर्व पश्चिम महाराष्ट्रातले अपक्ष आमदार होते, त्यांनी युती शासनाच्या माध्यमातून त्यांना पाणी अडवण्याची गरज होती, त्या अडवण्याच्या दृष्टीने यशस्वीपणे त्यांनी प्रयत्न केला. पाणी अडवलं गेलं, नीरा देवघर धरण सुद्धा पूर्ण झालं आणि त्याचं पाणी आज पंढरपूर हे सर्वच आपण कॅनॉलच्या खालची, कॅनॉलच्या डाव्या आणि उजव्या कालव्या खालची सर्वच आपण बागायतदार आजच्या घटकेला वापरत आहोत, ही वस्तुस्थिती आहे. हे आपल्याला सुद्धा कल्पना आहे. म्हणताना म्हणायला सोपं आहे की बारामतीने पाणी सोडलं, केवळ बारामतीच नाही, इंदापूरही ते पाणी वापरते आणि आपणही उजव्या कालव्याच्या माध्यमातून ते पाणी वापरतोय, कारण पाणी त्या ठिकाणी आहे. अद्याप त्या ठिकाणी नीरा देवघरचे कालवे झाले नाही. कालवे फक्त खंडाळा तालुक्यातल्या वाघोशीपर्यंत झाले होते. नंतरच्या काळामध्ये निर्णय झाला की पाणी हे पाईपलाईनद्वारे न्यायचं आणि इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही अशा प्रकारची योजना असेल तर पाईप वापर त्या ठिकाणी करायचा. त्यामुळं पाण्याची काही बचत होते. आताही बचत होत असताना मला आपल्याला पहिल्यांदा सांगितलं पाहिजे की नीरा देवघर कार्यक्षेत्रामध्ये फलटण तालुक्यामध्ये भिजणारं जे क्षेत्र आहे ते अठ्ठावन्न टक्के आहे, शिल्लक राहतं. त्यामुळं पाईपलाईनद्वारा जरी काही पाणी जात असेल आणि पाण्याची बचत होत असेल तर त्याचा पहिला हक्क खंडाळा, फलटण आणि माळशिरस ह्या तीन लाभ क्षेत्रात येणाऱ्या तालुक्यांचा तालुक्यांचाच आहे, याच्या व्यतिरिक्त कुणाचा नाही. ही वस्तुस्थिती. परंतु माजी खासदारांनी त्या पाण्याच्या बचतीमध्ये वाटप करून टाकलं पत्राद्वारे. एक टीएमसी माळशिरस, एक टीएमसी सांगोला, एक टीएमसी पंढरपूर. फलटण तालुक्याचं काय? फलटण तालुक्याचा बेचाळीस टक्के अजूनही भाग भिजायचा राहतोय, लाभक्षेत्रातला राहतोय, ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचा राहतोय, त्यांचं काय? त्याचा विचार नाही झाला. दुसरीकडं दोन टीएमसी दुसऱ्या माजी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी पाणी मागितलं. आपल्याला आपलं पाणी वाचवायला पाहिजे आणि त्याकरता कुठल्याही टोकाची जाऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागली तर ती घ्यावी लागणार आहे. आणि म्हणूनच म्हटलं की हा प्रश्न जो ऐरणीवरती आहे तो याच कारणाकरता आहे. लोकसभेची निवडणूक होती, तुम्हाला लोकसभेची निवडणूक महत्वाची वाटली म्हणून ज्यांच्या हक्काचं आहे त्यांचं तर तुम्ही देऊ शकत नाही. आणि म्हणूनच या प्रश्नाच्या संबंधी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वीस तारखेला या प्रश्नाच्या संबंधाने सुद्धा आपल्याला निर्णय हा घ्यावा लागणार आहे, एवढंच लक्षात ठेवा. हा फार महत्वाचा प्रश्न आहे.
दुसरी एक त्यांनी गंमत केली आणि माझ्या राजकीय आयुष्यात पहिल्यांदाच मी असं काही पाहिलं. त्या ठिकाणी जवळपास नऊशे कोटी रुपयाचं एक टेंडर काढलं पाईपलाईनचं. लोकसभेची निवडणूक झाली, मतदान झालं, निकाल लागली आणि नऊशे कोटीचं टेंडर पैसे नाहीत म्हणून रद्द झालं. म्हणजे अशा प्रकारची शासनाच्या माध्यमातून लोकांची फसवणूक होत असताना माझ्या राजकीय आयुष्यात तरी मी पहिल्यांदा पाहिलं. म्हणजे अशा प्रकारचं शासन जर त्या ठिकाणी असेल, फसवं शासन जर असेल आणि त्याविरुद्ध जर त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी उभे असतील तर मला वाटतं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की त्यांच्या पाठीशी ठामपणे आपल्यालाही उभं राहावं लागणार. फलटण तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, औद्योगिक करण्याचा प्रश्न असेल, तो मार्गी लागलेला आपण पाहतोय. कर्जमाफी माझ्या आधी सांगण्यात आलं की पवार साहेबांनी जवळपास एकाहत्तर हजार कोटींची शेतकऱ्यांची, संपूर्ण भारतातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. ही कर्जमाफी अशा प्रकारे होती की सरसकट सर्वांना त्याचा लाभ झाला आणि केवळ जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा ॲग्रिकल्चर कर्ज देणाऱ्या बँकांची कर्जमाफी झाली नाही, शेतकऱ्यांनी पतपेढीमधून सुद्धा शेतीसाठी कर्ज काढलं असेल तर ती सुद्धा कर्जमाफी झाली. म्हणजे शेतकरी त्या ठिकाणी कर्जमुक्त झाला, खऱ्या अर्थाने सातबारा कर्जमुक्त झाला आणि अनेक अडचणीत असलेल्या पतसंस्था, सहकारी बँका सुद्धा सुस्थितीत आल्या. पवार साहेबांच्या एका निर्णयामुळे कित्येक त्या ठिकाणी शेतकरी कर्जमुक्त असताना अनेक संस्था सुद्धा ऊर्जित अवस्थेत आल्या, हे आपल्याला कधी विसरता येणार नाही. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला पवार साहेब एखादी गोष्ट सांगतात आणि आता म्हणतात की तीन लाखापर्यंत ती कर्जमाफी होईल, पवार साहेब म्हणतात तर शंभर टक्के शेतकऱ्याची ही कर्जमाफी होईल. पण त्याला कारण आहे, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्न समजणारा आणि ते सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी दूरदृष्टी असणारा दुसरा नेता कोणी नाही. ही वस्तुस्थिती आजची नक्कीच आहे. आणि त्यामुळंच मग वीज सवलतीच्या दरात असेल आणि लाडक्या बहिणींचे पंधराशेचे तीन हजार करण्याचा विषय असेल, जर पवार साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला असेल तर तो शंभर टक्के खऱ्यात उतरवल्याशिवाय ते राहत नाहीत याची आपल्याला खात्री आहे. म्हणून आपण पवार साहेबांच्या पाठीमागे उभे आहोत. आणि म्हणूनच मला आपल्याला सर्वांनाच विनंती करायची आहे की खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे प्रश्न माहीत असणारा आणि शेतकरी पुढं कसा जाईल शेतकरी केवळ ऊस उत्पादक नव्हे तर विविध इतर पिकं घेणारा सुद्धा शेतकरी कसा पुढे जाईल, फळफळावळ घेणारा सुद्धा शेतकरी पुढे कसा जाईल, त्याला सातत्याने त्या ठिकाणी प्रोत्साहन कसं मिळेल, अशी दूरदृष्टी असणारा नेता आपल्याला लाभला हे आपलं भाग्य आहे. आपल्याला माहिती आहे की फळबाग योजना ही रोज रोजगार हमी योजनेमध्ये अंतर्गत आणायची ही कल्पना कोणाची असेल तर पवार साहेबांची. आज आम्ही मोठ्या अभिमानाने फलटण तालुक्यामध्ये धुमाळवाडी हे फळांचं गाव म्हणून संपूर्ण भारतामध्ये नावाजलेला. धुमाळवाडीला फळांच्या गावाचा दर्जा हा मिळाला. त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचे आमचे रामदास कदम आहेत, त्यांना त्या ठिकाणी पुरस्कृत सुद्धा करण्यात आलं आणि अख्ख्या भारतभर त्याची ख्याती आहे. आणि त्या परिसरातून डाळिंब असतील, पेरू, परंतु या सर्वाच्या मागं त्यांना प्रोत्साहन देणारी कोण जर व्यक्ती असेल तर फळबाग लागवड योजना करणारी कोण व्यक्ती तर आदरणीय पवार साहेब सोडून कुणी नाही, हे आवर्जून मी आपल्याला सांगतो. दुष्काळी भागाकरता कुठला ना कुठला त्या ठिकाणी योजना आणणं आवश्यक होतं आणि सगळ्यात त्या ठिकाणी प्रभावी फळबाग, डाळिंब, द्राक्ष हे येणं आवश्यक होतं, ते आणलं कुठे? ड्रीप इरिगेशन सिस्टीम असेल ती आणली कुठे? एका दुष्काळात मला आठवतं, मी जिल्हाध्यक्ष होतो, द्राक्षा बागांना टँकरनी पाणी पुरवठ्याची तरतूद सुद्धा पवार साहेबांनी त्या ठिकाणी करून दिली. पिण्याच्या पाण्यासाठी होतीच, परंतु द्राक्ष जी आपण मोठा खर्च करून त्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी द्राक्षाची लागवड करत असतो आणि ती जर पावसा तरतूद पवार साहेबांनी केली. आणि म्हणूनच मी म्हणतो की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा कैवारी कोण असेल तर पवार साहेबांना सोडून कुणी नाही, हे लक्षात घेऊनच आपल्याला पवार साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका आपल्याला घ्यायची आहे. या ठिकाणी माध्यमातून कशी बसली गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही अनुभवताय. तालुक्यात शांतता आहे, तालुक्यामध्ये उद्योग वाढीसाठी त्या ठिकाणी पोषक वातावरण आहे. कमिन्ससारखा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपली एक एक कंपनी दरवर्षी वाढवत चाललेला आहे. तेरापेक्षा अधिक त्यांची युनिट झाली. ट्यूब इंडियासारखी नवी एक कंपनी येऊ घातलेली आहे, महिंद्रा लॉजिस्टिकसारखी कंपनी येऊ घातली. म्हणजे औद्योगिकरणाच्या दृष्टीने सुद्धा आपण पुढे जात असताना त्या ठिकाणी एखादा जर म्हणत असेल, कमिन्ससारख्या कंपनीला म्हणत असेल की त्या ठिकाणी योग्य काम होत नाही, त्या कंपनीला आम्ही टाळं ठोकू, ही मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि तिला टाळं ठोकण्याच्या भाषा करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मत देणार आहात, तुम्ही मत देणार आहात का, हा माझा तुम्हाला प्रश्न.
जे चांगलं चाललंय ते तुम्ही त्याच्यात आडकाठी आण. कुठलीही गोष्ट समजून घ्यायची नाही, काहीतरी उगाच आपलं बरळत राहायचं. त्यांचं नाव काय, गाव काय, मला काही त्याशी देणं घेणं नाही. पण अशा प्रकारची जर प्रवृत्ती असेल तरी विकृत प्रवृत्ती आहे. आणि विकृत राजकारण तुम्हाला पाहिजे का सुसंस्कृत रामरायांचं राजकारण पाहिजे हे ठरवायची वेळ आता आली. आपल्याला सुसंस्कृत राजकारण पाहिजे, आपल्याला तालुक्यामध्ये शांतता पाहिजे, आपल्याला तालुक्यामध्ये औद्योगिकरणासाठी पोषक वातावरण पाहिजे. आणि हे कधी शक्य होईल? ज्या वेळेला ह्या तालुक्याची रामरायांच्या माध्यमातून, या ठिकाणी आमच्या सर्वांच्या माध्यमातून, तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून एक अत्यंत उत्तमपैकी घडी बसलेली आहे, ती विस्कटण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षापासून चालू आहे, अजून विस्कटलेली नाही, ती विस्कटू देऊ नका, एवढीच ह्या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी मला राज्य शासनाबद्दल काही फारशी बोलण्याची इच्छा नाही. जे काही चाललंय ते तुम्हालाच पटतंय का सांग? वेगवेगळे त्या ठिकाणी मोठमोठी निवडणूक आली, त्या आश्वासनं द्यायची, निवडणूक संपली, पाच पाच दहा दहा वर्ष झाली, त्या आश्वासनांचं काय झालं? असंच आम्हाला अरबी समुद्रामध्ये छत्रपती